नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. तीन आणि चार जानेवारीला शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गुट चं भव्य अधिवेशन आहे. आज पहिला दिवस, पहिल्या दिवसाच्या अधिवेशनामध्ये बोलताना जितेंद्र आव्हाड, जे फायर ब्रँड नेता मानले जातात, जे शरद पवारांच्या पाठीमागे पहाडासारखे उभे असतात, ते कधी एकनाथ शिंदेशी ठाण्यामध्ये लढतात तर कधी अजित पवारांशी लढतात. त्यांच्या आता एका पॉडकास्टमध्ये त्यांनी फार सुरेख वर्णन केलं की ते कसं कचाट्यात सापडलेले आहेत. शिंदेची दोस्ती, कारण ठाण्याचं राजकारण वेगळं, तिथे कितीतरी राजकीय दल असले तरी सगळे नेता एकामेकाचे दोस्त. पण पहिल्यांदा त्या दोस्तीमध्ये दरार आली. ज्या दोस्तांनी आपल्या मुलाच्या, आपल्या मित्राच्या मुलाला खासदार बनवण्यासाठी चाकोरीच्या बाहेर जाऊन काम केलं, त्याच मुलाच्या ऐकण्यामधून ऐकण्याने जर त्या मित्राने जितेंद्र आव्हाडला त्रास दिला तर त्याला दुःख होणं साहजिक आहे. पण कित्येक वेळा मला वाटतं की जेव्हा नेता बोलतात तेव्हा यात भावनेच्या बहा-, आहारी जातात किंवा बोलता बोलता असं काही बोलून जातात की मग कितीतरी लोकांच्या भावना आहत होतात. आणि राजकारण्यांनी कमीत कमी बोलताना एवढं पाहायला पाहिजे, कारण लोकांच्या भावना जर तुम्ही दुखवल्या, मतं त्यांना मागायची असतात. पत्रकार, न्यायपालिका किंवा मग बाकी लोक जे बोलतात त्यांना मतं घ्यायची नसतात. ते आपलं विश्लेषण करून जातात, ज्यांना ऐकायचं ऐकतात, ज्यांना ऐकायचं नाही ते सोडून देतात. आणि लोकांनी ऐकलं नाही म्हणून त्या पत्रकाराची ती किंमत कमी होत नाही किंवा लोकांनी जास्त ऐकलं म्हणून त्याला काही जास्त किंमत मिळत नाही. पत्रकार पत्रकार असतो, न्यायपालिका न्यायपालिका असते, ती आपला निर्णय देते. काही लोकांना आवडतो, काही लोकांना आवडत नाही, पण न्यायाधीश आपलं काम करत असतो. पण नेता जेव्हा बोलतो तेव्हा त्याच्या बोलण्याने जो फरक पडतो त्या फरकाने फार मोठं कुठच्या कुठे जनमानस बिघडतं. आज आम्ही सर्वच म्हणतो की रामाचं मार्केटिंग चालू आहे. सोळा जानेवारीपासून जो सोहळा चालू होईल त्याचं रेकी होत आहेत, त्याच्या अगोदर प्रधानमंत्रीचे रोड शो होत आहेत.
पूर्ण घराघरात रामाच्या अक्षता पोहोचवायचं, राम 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 चालू आहे. प्रधानमंत्री स्वतः लोकांना सांगतात की रामाची भजनं लोड करा, रामावर कविता लिहा, कारण मी राम मंदिर बनवलं. जे राम मंदिर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे बनलं. यांच्यात जर दम असता तर यांनी विधानसभे लोकसभेमध्ये अध्यादेश किंवा बिल आणून राम मंदिर बनवलं असतं, पण तेवढा हिंमत नव्हती. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आदेश दिला की तुम्ही एक ट्रस्ट बनवा आणि ते मंदिर बनवेल. त्या आदेशाचं पालन कमीत कमी राम आहे म्हणून आदेशाचं पालन नाही तर सर्वोच्च न्यायालयाचं आदेशाचं पालन करण्याचे नैतिकता आता वर्तमान केंद्र सरकारमध्ये नाही आहे. मग त्यांनी ते रामाचं मंदिर आणि तिची भव्यता आणि त्याची दिव्यता, मग रामाच्या तिथे लाखो दिव्यांची रोषणाई आणि एक फार मोठा इव्हेंट, जो इव्हेंट त्यांना वाटतं दोन हजार चोवीस मध्ये त्यांना पुन्हा सत्तेत बसवेल, त्यामुळे तो त्यांचा प्रयत्न चालू आहे. विरोधी पार्टी पक्षाचा प्रयत्न चालू आहे की कुठल्याही हालतीत तुम्ही देशासमोर जो बेसिक इश्यूज आहेत त्याला समोर ठेवायचं. बेरोजगारी आहे, गरिबी आहे, वाढणारे इम्पोर्ट आहे, कर्ज वाढणार आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, दलितांच्या समस्या आहेत, जातीय गट जनगणना आहे, भयानक समस्या देश झुंजतोय. प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या समस्या आहेत. त्या समस्या समोर आणून या सरकारला रोखणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. परंतु ते रामचं मार्केटिंग करता म्हणून तुम्ही रामावर जर बोलले तर तुम्ही कुठे ना कुठे मग तुमची स्केल सोडलेली असते. आज जितेंद्र आव्हाड बोलताना म्हणाले की राम आपला आहे, बहुजनांचा आहे, राम सर्वांचाच आहे. बहुजन समाज, दलित, पिछडा, आदिवासी, ज्याला राम माहित आहे तो रामात ज्याची आस्था आहे. बहुजन समाजात कितीतरी लोक असे नास्तिकही असतील, त्यांचा ते राम नाही आहे, नाही आहे. पण ज्यांचा राम आहे त्यांचा राम आहे. ज्याला रामात आस्था आहे तो रामाचे गुण गातो. काही लोक रामाला आपल्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करतात, ते रामाचे मोठे भक्त. जे फक्त मूर्तीपूजक आहेत त्यांनाच मी भक्त मानतो असं नव्हे. मंदिरात जाऊन राम कधीच मिळत नाही. राम नेहमी शबरीच्या बोरामध्ये, तर जंगलातल्या आदिवासींमध्ये, तर केवटच्या बोटीमध्ये राम सापडतो. मंदिरातला राम हा राजा राम आहे आणि रामाला देवत्व वनवासाने दिलं. रामाला देवत्व जर तुम्ही, आमचे निलेश कुलकर्णी आहेत, त्यांनी फार मोठं ट्रॅव्हलॉग लिहिला राम अयोध्येपासून लंकेला कसे गेले. आणि हा जेव्हा ट्रॅव्हलॉग लिहायला बसले, म्हणजे यात्रा वृत्तांत रामाचं, एका फार मोठ्या इंग्लिश पब्लिशरने त्यांना छापलंय आणि फार बेस्ट सेलर आहे सध्या ते. तेव्हा त्यांनी खूप रामायणाचा अभ्यास केला. त्यात वाल्मिकी रामायणामध्ये जे ओरिजिनल पहिलं रामायण आहे त्यात राम हा देव नाहीच आहे, तो एका मनुष्याची कहाणी आहे. रामाला देवत्व तुलसीदासांनी दिलं. तेव्हा राम आस्था असल्यावर मग तो काय खातो, काय घालतो, काय करतो ह्या गौण असतात. पण आव्हाड साहेबांनी आज बोलता बोलता ते बोलले की राम आपला आहे, बहुजन समाजाचा आहे. राम शिकार करून मांस खात होता, राम मांसाहारी होता आणि हे रामाच्या नावानं आम्हाला शाकाहारी बनवायला निघालेले आहेत. आम्ही रामाचा आदर्श पाळतो म्हणून मांसाहारी करतो. चौदा वर्ष वनवात वना वनात राहणारा राम शाकाहारी कसा असणार? तिने काय तिथं मेथीची भाजी खाल्ली असणार? या देशात ऐंशी टक्के लोक मांसाहारी असून राम भक्त आहेत. रामाच्या भक्तीचा आणि मांसाहाराचा काही घेणं देणं नाही. जैन समाजात राम नाही आहे, पण ते लोक मांसाहारापासून दूर असतात. बुद्ध धर्मात राम नाहीच आहे, पण ते मांसाहारापासून दूर आहेत. ब्राह्मण हे मांसाहार करत नाहीत बाय अँड लार्ज असं मानलं जातं, परंतु बिहारमध्ये असं क्षेत्र आहे जिथे ब्राह्मण मांस खातात. नवरात्रामध्ये लोक उपवास ठेवतात. नवरात्रामध्ये दुकानं बंद करायची म्हणतात मांसाची. पण बंगालमध्ये हे सगळं चालतं. कामाख्याला बळी दिला जातो जनावरांचा. महाराष्ट्रात असे कितीतरी देवी देवता आहेत तिथे बळी दिले जातात. पण मला वाटतं रामाचा आदर्श मांसाहारात राम काय खातात त्याच्यातनं आदर्श घेणं याच्यासारखं बालिश वक्तव्य नव्हे. एक वचनी राम, एक पत्नी राम. वडिलांच्या वडिलांचे वचन पाळण्यासाठी आपल्या राजपाटावर लाथ मारून निघणारा राम, आपल्या पत्नीचा हट्ट पुरवणारा राम.
असा मोठा भाऊ राम की ज्याचा लहान भाऊ भरत सत्तेत न बसता पादुका घेऊन बसतो भावाच्या. मोठा भाऊ जंगलात आहे, जमिनीवर झोपतो, म्हणून तो चौदा वर्ष जमिनीवर झोपला. तो राम, तो भरत ज्याचा मोठा भाऊ तो राम. शबरीसारख्या आदिवासी बाईचं उष्ट बोर प्रेमाने खातो, कारण त्याला ते उष्ट आहे हे नव्हतं महत्वाचं, शबरीचं प्रेम फार महत्वाचं होतं. केवटच्या मनात वसणारा राम जो फक्त रामाला नदी पार करून जातो. राम माझं महत्व ते की अंतिम क्षणी मृत्यूशय्यावर पडलेल्या रावणाचा रावणाला आपल्या लहान भावाला लक्ष्मणाला सांगून त्याचा त्याच्याकडनं ज्ञान घे, त्याच्या पायाशी बसून, कारण या जगात याच्यापेक्षा ज्ञानी पुरुष होणे नाही. स्वतःच्या बायकोला ज्यांनी पळवलं त्याच्या ज्ञानालाही नमस्कार करणारा हा राम. जर रामायण वाचत गेलं तर रामाच्या इतक्या क्वालिटीज दिसतात ज्याचा आदर्श आपण घ्यायला हवा. पण रामाचा आदर्श फक्त आम्ही मांसाहारात घेतो. कुठेही शास्त्रात लिहिलं नाहीये की मांसाहार करू नये. गोहत्या गोहत्या बंदी प्रकरण हे पण एक दुकान आहे. ज्या सरकार जी सरकार गोहत्यासाठी निष्पाप लोकांना मारत असते गोहत्येच्या नावावर, त्याच पक्षाची सरकार जेव्हा नॉर्थ ईस्टमध्ये उत्तरे पूर्वेला किंवा गोव्यात असतं तिथं गायचं मांस चालतं, टुरिस्ट पॉइंट, ही त्यांची कल्चर आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी रामाचं बाकीच्या आदर्शाबद्दल बोलले असते तर फार बरं वाटलं असतं, पण ते मांसाहाराबद्दल बोलले. राम त्यांना फक्त जेवणातच दिसतो का, जेवणाच्या थाळीमध्ये, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणजे नेहमी जोक मारतात लोक, कारण महात्मा गांधी आता लोकांना जोक मारण्यासाठी राहिलेले आहेत असं मला वाटतं. महात्मा गांधी म्हणायचे दारूला हात नका लावू, दारू सोडा.
तेव्हा एका ठिकाणी दारू पिणारा म्हणाला की तू कसा घेणार, म्हणजे गांधी. दुसऱ्याने विचारलं गांधी म्हणजे दारू सोडा. अरे याच्यात गांधी कुठे आले? म्हणजे गांधी नेहमी म्हणायचे दारू सोडा, म्हणून मी सोड्यासोबत घेतो. गांधीचा तसा आदर्श घेणारा जो जो पियक्कड आहे असाच आदर्श घेणारा जितेंद्र आव्हाड एक आहात. कारण जितेंद्र आव्हाड ज्या ठाण्यात येतात त्या ठाण्याला कल्चरल एक झालर आहे आणि स्वतः ते त्यांचं भाषेवर प्रभुत्व आहे, ते वाचतात. बोलताना त्यांचे ट्विट, त्यांचं सोशल मीडियावरचं पोस्ट वाचण्यासारखं असतं. त्यामुळे भावनेच्या आहारी जाऊन मांसाहारी व्हा, त्याच्यासाठी रामाचं नाव घ्यायचं, आदर्श घ्यायचं गरजच नाही. जे लोक रामाला मानत नाही तेही मांसाहारी करतात, जे रामाला मानतात तेही मांसाहारी करतात. हा वारकऱ्यांचा प्रदेश आहे. तुळशीची माळ गळ्यात घातल्यावर मांसाहार वर्जित आहे. आता विठ्ठल पांडुरंग हा विष्णूचाच प्रारूप आहे, विष्णूचाच अवतार आहे आणि त्याच विष्णूचा अवतार राम आहे. त्यामुळे रामाला मांसाहाराशी जोडून तुम्ही वारकऱ्यांना सुद्धा नाराज करता. फार मोठा पंथ आहे. नेत्यांनी बोलताना सर्व सुखाय बोललं पाहिजे आणि बीजेपीवरच प्रहार करायचा असला तर राम सोडून भयानक इश्यूज आहेत जिथे ते बोलू शकतात. त्यामुळे कुठे ना कुठे वाटलं की जितेंद्र आव्हाड ना एक वेळा पुन्हा रामायण वाचायला पाहिजे आणि रामाचे आदर्श फक्त मांसाहारात नाही, राम हृदयात आणि डोक्यात ठेवण्याची गोष्ट आहे, पोटात नव्हे. जितेंद्र आव्हाडला राम फक्त पोटातच आला, त्यामुळे त्यांना खाण्याचं दिसतं असं वाटतं. आज एवढंच, उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.